तारदाळचे सुपुत्र जवान विकास तिप्पे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सीमा सुरक्षा दलात जम्मू काश्मीर येथे कार्यरत असलेल्या तारदाळगावचे सुपुत्र बीएसएफचे जवान विकास मधुकर तिप्पे या जवानाचा सेवा बजावत असताना आकस्मित निधन झाले त्यांच्या पार्थिवावर तारदाळ येथील स्मशानभूमीत शुक्रवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले जवान विकास विकास हे काही दिवसांपूर्वी रजा घेऊन ते घरी आले होते यांना प्रकृती अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले मात्र त्यांची तब्येत खालावल्याने जवान विकास यांचे गुरुवारी निधन झाले शुक्रवारी सकाळी दहा वाजता बीएसएफच्या जवानांनी त्यांच्या पार्थिवावर तिरंगा झेंडा परिधान करून त्यांना मानवंदना दिली यावेळी त्यांचे आई वडील पत्नी व दहा वर्षाच्या मुलग्याचा अंत्ययात्रेस सुरुवात करण्यात आली भारत माता की जय वीर जवान अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या यावेळी नातेवाईकांनी अंत्यदर्शन घेतल्यानंतर शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी सब इन्स्पेक्टर एल के मिश्रा हेड कॉन्स्टेबल पंकज कुमार व ओ आर सात जवानांनी हवेत फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली जवान विकास हा आंतरराष्ट्रीय खो खो खेळामध्ये नाविन्यपूर्ण कामगिरीमुळे दोन हजार नऊमध्ये मध्ये त्यांची बी एस एफ या दलात निवड झाली गेली चौदा वर्ष ते सेवेवर कार्यरत राहिले जवान विकास तिप्पे यांच्या अंत्यसंस्कारावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे सरपंच पल्लवी पवार उपसरपंच प्रवीण पाटील रणजित पवार सचिन पवार अकबर कर्डी मंडल अधिकारी राजेंद्र बावणे तलाटी महेश साळवी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी पोलीस पाटील संतोष लोहार कोतवाल अनिल कोळी यांचेसह गावातील नागरिक व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते चला, चला, चला। はい,い。 भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम